तर राधिका सांगत आहे आपल्याला आणि स्वतः बोलत आहे ती, कारण आतापर्यंत बोलली पण थोडं किंचित बोलायला विचारलं तर
एक चम्मच चटणी टाकायची.
आज स्वतःहून बोलत आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर आज विशेष आहे आणि आज तुम्ही म्हणसाल डायरेक्ट आज किचनचा काय शूट दाखवतो, तर आज किचनमधलाच हा व्हिडिओ राहणार आहे विशेष म्हणजे. आणि तुम्हाला ॲक्टिव्हिटी पण दिसत आहे काय आहे, तर कोण पुढे आहे कोण मागं आहे. तर तर आपल्या व्हिडिओमध्ये आई आहे. नमस्कार करा एकच सर्वांना.
नमस्कार.
तर मित्रांनो बघा, आज विशेष म्हणजे पुढे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की राधिका थोडंसं मागं होती कारण तो शिकून घेत होती, पण आता या व्हिडिओमध्ये आज राधिका पुढे आणि ती स्वतः आज पुढाकार घेत आहे रेसिपीमध्ये भाजी वगैरे करण्यासाठी. तर आज कशीच भाजी बनवणार आहे?
पनीर, मसाला पनीर.
हां, तर मसाला पनीर बनवणार आहे आणि तेही कशा पद्धतीनं, घरगुती मसाला वापरून ना. तर अशा प्रकारचं आहे सर्व. काय काय घेतलं इकडंच सांगून दे सर्वांना.
कांदा, खोबरं हे भाजून घेतलेलं आहे. चटणी, मीठ, हळद, धनिया पावडर, कस्तुरी मेथी आणि टमाटर घेतलेलं आहे सोलून, कोथिंबीर आणि लसूण आणि हे खिसून घेतलेलं आहे पनीर
अच्छा, हां, विशेष म्हणजे की थोडं खिसून घेतलेलं आहे आणि हां थोडं तळणार आहे.
आणि थोडं तळायचं.
तर पाहिलं असेल तुम्ही कशा प्रकारचे ना थोडंसं जे असते रेसिपीचं सामान ते स्वतः घेतलेलं आहे. आता मला काही असं वाटत नाही की मला रिपीट वगैरे सांगायचं काम पडेल, कारण वेळेस आई सांगत होती तेव्हा रिपीट वगैरे सांगायचं काम होतं, पण आता रिपीट वगैरे सांगायचं काम नाही, कारण यानं इकडेच सांगितलं चांगल्या पद्धतीनं आणि तिचं सुरुवात तिनं केलेलं आहे रेसिपीला. तर अशा प्रकारे पहिले तळून घेणार आहे पनीर सर्व चांगलं. आणि तुम्हाला सांगितलेलं आहे याच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की तिने इकडेच घेतली होती भाजी, कारल्याची वगैरे भाजी भाजी केली होती ना, तर ते पण चांगली केली होती. तर ते ॲक्च्युअली रेसिपी वगैरे नव्हती दाखवली, तर आज पहिल्यांदा ती रेसिपी आणि किचनमध्ये आलेली आहे. म्हणजे तेव्हाचा व्हिडिओ वेगळा होता, तिने केलेला आहे, पण हा वेगळा आहे. तर तेल वगैरे सर्व तपलेलं असेल चांगलं आणि जवळपास झालेले होत आहे. तर पनीर वगैरे तळणं चालू आहे, लालसर होत आहे त्याला.
थोडंसं लालसर होऊ दे.
तर अशा प्रकारचं आहे. आणि आईला बघा आता
आता मला करायचं काम नाही.
डायरेक्ट सांगितलेलं आहे की आईला थोडंसं आराम भेटणार आहे. आई फक्त पाहणार आहे आणि थोडंसं सांगणार आहे, गायडन्स करणार आहे, कारण राधिका समोर करत आहे तर त्याच्या हिशोबानं आई सांगणार आहे सर्व काय करायचं कसं करायचं. तर चुकलं तर बरं, आणि काही जर हातात लागलं असेल तिच्या वेळेवर, कारण जाताना येत नाही तिथून, तर आणून द्यायला पण थोडंसं आई मदत करत आहे. तर आपले कंटिन्यू व्हिडिओ चालूच राहणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल आपल्या व्हिडिओमध्ये काही वेगळी रेसिपी वगैरे दाखवायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, ते पण आम्ही दाखवू. आणि आमचीच रेसिपीचे जे आहे ते व्हिडिओ ते पण चालूच राहणार आहे. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला आमचे जे व्हिडिओ आहे अशा प्रकारचे येत राहतील. आणि आईला तर थोडंसं बरंच आहे आता, कारण कारण थोडंसं आराम भेटत आहे. सून आली तर म्हणतात ना, सून आल्याच्या नंतर सासूला थोडंसं आराम भेटते घरात नाही, तर तशाच प्रकारचं झालेलं आहे. तर मिक्सरचा आवाज येत असेल, आई गेलेली आहे तिकडं मसाला वगैरे काढायला, आणि पनीर जे आहे ती राधिका तळत आहे पूर्ण. थोडंसं झालेलं आहे लाल. हळूहळू हळू घेशील, कारण तुम्हाला सांगतो मित्रांना मित्रांनो मागच्या बारी न असं झालं, कारण असंच सहज वगैरे आई सांगत होती आणि दोघेजण उभे होत्या, तर मिरच्या टाकल्या होत्या तिनं तव्यावर. ते मिरची एक तिनं जे हां फोडून नव्हती टाकली, तिला मध्ये फोडून नव्हती टाकली ना, सगळेच मिरची टाकली, तर ते लगे हां तर ते उडाली आणि तिच्या जी आहे चेहऱ्यावर पूर्ण बसली होती.
तेलात नाही पडली होती माझ्या.
आणि आज कारण ते डोळ्यामध्ये गेली नाही, ते तर चांगलं. कारण खूप वेळा असं होते की आपण टाकून देतो मसाला मिरची सर्व आणि लक्ष देत नाही रेसिपीमध्ये, तर ते तसंच झालं होतं, सगळी मिरची टाकली होती. तर तेल थोडं जास्त झालेलं आहे ना.
हां.
हां, तर तुम्हाला जर आपले व्हिडिओ कंटिन्यू पाहिजे असेल रेसिपीचे तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की तुम्ही कंटिन्यू आपल्याला रेसिपीचे व्हिडिओ दाखवा, त्याच्या हिशोबाने आम्ही रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. आणि थोडंसं चालूच आहे, आपले व्हिडिओ चालूच राहणार आहे. आणि मसाला पाहिलाच तुम्ही काय सांगितलं ते काढून आणलेलं आहे ना सर्व. आणि विशेष म्हणजे यामध्ये सर्व घर घरगुतीच मसाला आहे आहे ना.
हम्म.
हां, सर्व घरचाच मसाला आहे, वेगळा असला मसाला काही वापरलेला नाही आहे. गरम आहे तेल खूप.
तर असं असतं मित्रांनो, जेव्हा कोणी नवीन घरी आपल्याला आलं असतं रेसिपीसाठी तर वेगवेगळ्या भाजी, वेगवेगळे चव, वेगवेगळ्या प्रकारचं खायला भेटते. आई बनवत होती तर आईच्या पद्धत वेगळी होती आणि राधिका आलेली आहे आता तर राधिकाची पद्धत पण वेगळी आहे आणि टेस्ट पण भारी आहे तिच्या हातची. आई पण चांगलंच बनवत होती, आईचा विषय नाही.
धनिया पावडर.
हम्म. पहिले मसाला टाकला तो हे काढून आलेला मिक्सरमधून, हां तेलामध्ये होऊ दिला आणि आता धनिया पावडर.
हां, तो होऊ दिला थोडा. थोडीशी कस्तुरी मेथी, टमाटर टाक, किसलेलं टमाटर, सांबार टाकायचं कोथिंबीर.
हम्म, मसाला झालेला थोडासा, वास चालू झालेला आहे.
हां, खमखमीत वास येत आहे.
हम्म, सुगंध येत आहे वास. आणि विशेष तुम्ही म्हणसाल की आजच्या व्हिडिओमध्ये स्वतः राधिका सांगत आहे आपल्याला आणि स्वतः बोलत आहे ते, कारण आतापर्यंत बोलली पण थोडं किंचित बोलायला विचारलं तर
एक चम्मच चटणी टाकायची.
आज स्वतःहून बोलत आहे.
आणि आज तिचं पहिलं जे आहे स्वतःहून भाजी करायचं, ते आज स्वतःहून स्पेशल आलेले आहे किचनमध्ये आणि एकटीच करत आहे. आतापर्यंत थोडंसं करूही लागलं असेल तर ते आईनं सांगितलं होतं, आई मदत करत होती, पण आज ते स्वतः करत आहे आईला सोबत न घेता. ती पहिली रेसिपी स्वतःहून केलेली आहे, तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटत आमचा शूट तर. आणि तुम्ही पण नक्की या पनीरची भाजी खायला राधिकाच्या हातची.
हळद टाका, मीठ टाकायचं चवीनुसार. तळलेलंच पनीर टाकायचं. नंतर हे किसलेले टाकायचं.
तर विशेष आहे की खिसलेलं पनीर पण त्यांनी टाकलेलं आहे.
शेवटी कोथिंबीर टाकायची.
तर अशा प्रकारचं जे आहे रेसिपी म्हणजे पनीरची भाजी पूर्ण संपत आलेली आहे. झालं ना आता?
हो
आता काही टाकायचं काम नाही, तर त्यामध्ये काही टाकायचं काम नाही, सर्व संपलेलं आहे भाजी. आणि फक्त थोडंसं आता पाच मिनटं, किती पाच मिनटं जवळपास पाच मिनटं हलक्याच्या स्पीडवर त्याला उकळी वगैरे द्यायची आहे आणि भाजी आपली तयार होणार आहे लगेच पाच मिनटानंतर.
हो.
हम्म. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ इथं संपत आलेला आहे आणि पुढे संपलेला आहे. इकडे सर्वांना बाय करा आपल्या व्हिडिओमध्ये.
नाही.
तर हा पहिला रेसिपीचा व्हिडिओ होता जो केलेला. तर याच्यानंतर तुम्हाला येत राहणार आहे. आणि आज साधारणच होता, तुम्हाला रेग्युलरच का टाकतो, तर रेग्युलरच होता, पण साधावालाच व्हिडिओ होता. याच्यानंतरही तुम्हाला वेगळे व्हिडिओ येणार आहे. म्हणजे की बा जसं एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं मी की काय भोपळा ना कद्दूची भाजी ती काय कतली करणार त्याची, असं प्रकार प्रकारे तर ती करणार आहे.
हम्म. अशा
ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी पुढच्या शूटमध्ये, पुढच्या रेसिपीमध्ये. तर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की आम्हाला ती रेसिपी बघायची आहे म्हणून. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ती येणार आहे. तर बघा अशा प्रकारची सर्व भाजी वगैरे तिने केलेली आहे. तर हे थोडीशी शिजायची बाकी आहे, आणखी आणखी वेळ लागणार आहे.
हो.
ते फक्त ट्रायलसाठी दाखवलं की जस्ट तुम्ही म्हणसाल बी भाजी झाली पण का, तर फक्त ट्रायलसाठी दाखवलं तुम्हाला. तर भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय.